या चप्पल राहू दे तिथेच. ये. हा बस बस तिथेच. मस्त आम्ही पण पार्टी करतोय ना. <laughs> बस खाली बस. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या Khutale Travel या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही चाललोय आमच्या नांदगाव हिल इथे चाललोय. मी, माझा मुलगा, आम्ही दोघेच चाललोय. ॲक्च्युली मुलगी आजारी आहे, त्याच्यामुळे वाईफ आणि तिला घेऊन नाही आलोय. आज संडे आहे, मस्त आहे.
आणि डोंगरावर पाणी पण येणार आहे.
हा, डोंगरावरती पाऊस पडतो ना मस्त. आणि एवढी गर्दी आहे ना इकडे, तुम्हाला समोर दाखवतो. फुल गर्दी आहे फुल. आज नांदगाव एकदम भरून गेलाय आमचा.
लय लय गर्दी असणार.
असणार ना, आहे गर्दी. हे बघा गर्दी, नुसती गर्दी.
पण
नांदगाव एक पिकनिक स्पॉट झालाय आमचा. कुठून कुठून पब्लिक येते इकडे फिरण्यासाठी.
गर्दी येणार.
इकडे पोलिसांची गाडी पण लागले, काय काय समजत नाही. हे गाडी पिंजरा इकडे. मस्त वॉटरफॉलला आता एन्जॉय करतो ना. थांब परेश, मागे थांब, पुढे नको जाऊ. हा आपल्या तिकडे जायचं, आपल्या डोंगर. गाडी तिकडे जात नाही ना, त्याच्यामुळे गाडी इकडे लावली आपण आपण हो हो, क्लायमेट एकदम मस्त वाटतो ना परेश. पाऊस यायला पाहिजे फक्तच. पाऊस आला तर अजूनच मजा येईल. आणि याला तिकडे पाणी साठलंय, तिथे आतमध्ये पोहण्यासाठी आपण
जय श्रीराम.
सोबत त्याच्या एकट्याला काही पाठवणार नाही. सेफ्टी पण आहे आपले त्या सोबत. जो लोड आहे तो बांधणार त्याच्या कमरेला, नंतर मग पाण्यात पोहायला पाठवणार त्याला. अरे चप्पल पडली. हां, इकडे गर्दी एवढी आहे ना का भरपूर आहे. फॅमिली जास्त करून जे इकडे आले आणि जे बाकीचे मित्र वगैरे येतात ते वरती वॉटरफॉल आहे तिकडे वरती गेलेत. चल, हा नुसता धावतोय, गप चाललाय गप. त्याला पोहायचं आहे म्हणून गप चाललाय. हे बघ इकडे टेंट वगैरे लावून बसलेत पार्टी करायला. पार्टी म्हणजे ड्रिंक करायलाच बसलेत ॲक्च्युली. हा हा हा, पॉवरफुल गर्दी आहे इकडे.
माझा पोरगा रे, केस भिजव, केस तुझे. उडा पाणी उडा. ए माय माझ्या नाही, माझ्या नाही, थांब. नको नको नको, थंडी वाजते. थांब थंडी, थांब जरा, नको. झोप तिथं आता, झोप. सो मित्रांनो, आपण वॉटरफॉलला मित्रांसोबत भरपूर वेळा जातो, पण फॅमिलीला पण वेळ द्यायला पाहिजे आपल्याला, कारण की फॅमिली पण असते, त्यांना पण एन्जॉय करायचा असतो. तर माहिती सांगितलंच आहे तुम्हाला, मुलगी आजारी आहे म्हणून ते त्यांना नाही आणली. आम्ही दोघं आले, मस्त एन्जॉय करतोय दोघे. आणि वॉटरफॉलच्या इथे फुल गर्दी आहे, फुल. आता समोर पण तिकडे पण जाऊ आपण आणि तिकडे मस्त डबका आहे, तिकडे पण त्याला पोहण्यासाठी नेतो. आज मी गर्दी बघूनच चकित झालोय. संडे, संडेचा फंडे. बहुतेक लोक ड्रिंक करण्यासाठी आलेत. इकडे गावाले पण आहेत आपले. डुब <laughs> हे डुबला डुबला डुबला. <laughs> नाकात जाईल पाणी, नाकात. <laughs> मग काय डुब. हा बाबा डुबला, बापरे. हा बा, हा मस्त खेळतोय त्या लहान मुलांच्यात एकटाच, त्यांच्या ग्रुपमध्ये एकटाच खेळतोय. मैत्री करायला लगेच रेडीच, लगेच मैत्री करून घेतो हा.
मस्त आम्ही पण पार्टी करतोय ना. <laughs> बस खाली बस. Happy happy. तू काय पितो? स्मूथ. ते दे तिला, दे जा जा तिला दे जा.
तशीच सांगतो इथं नको.
ह्यांची पण कर युट्यूबला. चला चला.
पाहू ना असं तिथं जा ना, जा मागे जा, इकडं नाही तिकडेच जा, जा लवकर जा, तिकडे जा ना पोहत. खाली ये. हा ये इकडे ये ना तू, मग चल घरी. तू ये, मी आहे ना, बघ आहे ना, मग ये ना इथे येत ना तू, ये काय मी आहे ना इथं. हा नाही तू ये इकडं, ये बोललो ना आता, तू ये, कोण नाही इथं, पाणी एवढंच आहे डोक्या एवढा.
कड पकडायची.
बघ मी बोललो ना घरी नाही, तू ये इकडं, तू चाल, मी वरती येतो डायरेक्ट घरी जाईल. नाही पाठणार, तू ये, ये बोललो ना, ये. नाही तिथं तू खाली बस. मग आता आता सोड, हात सोड आता. अरे नाही काय मग आता सोड ना तू, हात सोड. माझा आहे, उभा राहायचं आता, सोड, उभा राहा, नाही कोण, उभा राहा, उभा राहा, चल आता उभा राहा. अरे सोड, नाही सोड.
इकडे बघ, कसं वाटतंय तुला?
मस्त मस्त.
हा मस्त मजा येते ना? हा मम्मी आणि दिदू नाही आली ती. हा <laughs> ते रडतील आता. हा थांब इथं, ए इकडे पूर्वेश, ओके इकडे बस. कसं आहे आपल्या इकडे नांदगावचा वॉटरफॉल? हा अरे ये इकडे, लाजतोय का? इकडे बघ. हा बोल. नांदगाव तिकडे बघ ना, कॅमेऱ्यात बघ.
मस्त
नांदगावचा वॉटरफॉल कसं आहे सांग.
मस्त.
मग नुसतं मस्त आहे.
हम्म.
हा सांग त्यांना तुम्ही पण या
तुम्ही पण या
नांदगावच्या वॉटरफॉलला,
नांदगावच्या वॉटरफॉल.
मस्त गर्दी असते. सांग. हा बोल, लाजतंय बोलायला, लाजतंय काय हे करते. ॲक्च्युली तिथे जाम बोंड आहे, मला माहीत नव्हता, मीच पडलो जाऊन. व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल. तो मित्रांनो लॉकडाऊनमध्ये हे बघा आम्ही, थांब थांब पुरेश, हे बघा हा मधला गॅप आहे ना, इथून वरती जायचो डेली डेली. दोन हजार वीस. तो गर्दी एवढी आहे की कुठे कोणत्या लोकेशनला जाऊ काय समजतच नाही. ये इकडे बस पूर्वे, पूर्वेश इकडे, पूर्वेश कर मजा कर, खाली बस. हे नको उडू नको, हे नको पुरेश, इथं बस. खायला आणायला गेलाय काहीतरी. ये चप्पल राहू दे तिथेच, ये. हा बस बस तिथे, बस तिथे. किती किती पिल्यास तू सांग? सेकंड ना? हा हा
गेला गेला.
पी. मला नाही आणलीस ना पियाला? हा काय हसतंय, एकटा एकटा पितोय.
तुम्ही पेली.
मी मागाशी पिली, मग तू पण पिलीस ना मागाशी?
P P P P कसं पिते दाखव. हा हा टाक तिकडे बाजूला ठेव.
टाकू जाई.
नाही तिकडे वरती ठेव बाजूला. मग डोंगर काय, डोंगर दाखवला मी, मला दाखव चल. बघा आमचा पूर्वेश शूटिंग करतोय. माग घे माग पूर्वेश. बघ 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 बघ. असू दे असू दे, इकडे बघूच नको, खेळ खेळायला एन्जॉय कर. चला मस्तच पाऊस आलाय आता. पाऊस पावसात मस्त एन्जॉय करायचा आहे. ए थांब थांब थांब, हलवशील तू जास्त. बस मस्तच पाऊस आलाय. काय वरती वरती थांब, टाकतोय मी टाइमलेस लावतो, थांब तिकडे.
मी आला पाऊस.
आला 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 पाऊस आला मस्तच. चला तू बस तिथे, जा बस. हा काय पाण्यात काय नाही चावत, माशी चावते त्याच्या पायाला. पाहू तिथे पाहू.
बघ किती कालो केलाय बघ. मुलगा मस्तच एन्जॉय करतोय, पैसा उचल गेलाय त्याने. ऍक्च्युली आणला एन्जॉय करायला, पण काय अं, आजारी पण पडतात मुलं जास्त पाण्यात राहून पण, आणि एन्जॉय पण पाहिजे दोन्ही पण. काय <laughs> जाऊ दे चला. हो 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 मस्तच पाऊस पडतोय. क्लास. ऍक्च्युली नांदगाव हिलला सगळा भुशी डॅमच करून ठेवलाय, एवढी गर्दी आहे आज. हा हा टाक उडी, टाक उडी टाकतोय, टाक जा तिकडेच जा. हे बघ याने बॉटल मारली त्याच्या, तो रडतोय आता लहान मुलगा. बॉटल बॉटल खेळतोय मोठा.
पडशील, तिथेच बस. ए पूर्वेश. ऍक्च्युली ज्यांना ज्यांना जिथे जिथे जागा भेटेल ना तिथे तिथे एन्जॉय करतात, कारण की एवढा क्लाउड आहे ना, भरपूर भरपूर गर्दी झाली. एकाच ठिकाणी ब-, बसू शकत नाही, कारण की गर्दी खूप होईल. त्याच्यामुळे जिथं जिथं जागा भेटेल तिकडे तिकडे ब-, बसते जे, जे पिकनिकला आलेले माणसं. पण याच्यामध्ये शंभर टक्के मधून, अ, सत्तर, पासष्ट ते सत्तर टक्के ड्रिंक करणारेच लोक आलेत, बाकी, अ, उरलेले फॅमिली आहेत. चला,
जय श्री राम, जय श्री राम.
याचा अजून मन भरला नाही. हा बस इथं काय नाही. या, याचा अजून मन भरला नाही, तो अजून, अ, पाण्यातच आहे. हा काय बस इथं काय नाही होणार, जा. आलो आलो थांब. ते जायला घाबरतात, मी जातो आता त्याला तिथे घेऊन. चले हा बस तिथे काय नाही, बस इथे इथे बस बस ना, काय नाही. वरती नको जाऊ आता जास्त.
ये इथे आता.
पप्पा,
हा ये इकडे बस खाली ये.
पप्पा.
ये ना इथं पाहिजे ना, इथे इथे इथे. हा ये. हे पुरुष, एवढे तीन तास तू आंघोळ करतो तो तरी तुझं अजून मन भरलं नाही. हा काय बोलतोय? हा तू एवढ्या तीन तास पाण्यात पोहतोय तरी पण तुला अजून पाण्यात पोहतोय. काळोख झाला, साडेपाच वाजलेत. मग अरे साडेपाच वाजले, घरी जायचंय आपल्याला अजून. हा मग आज आजारी वगैरे पडलास मग? आजारी पडला मग? हा हा <laughs> तिकडे बघ, तिकडे बघ, कॅमेराच बघ. हा आजारी पडला मग काय आहे?
असं.
औष औषध रात्रभर खो खो केलास मग तर बाय ना. एवढा पाहून सुद्धा त्याचा मन नाही भरलंय, मग काय तुला काय पान पाण्यातच ठेवू? चला. बाप रे बाप रे बाप, आज गर्दी भरपूर आहे ना? बघा बघा, माका खातय माका खातय. <laughs> उंदीर उंदीर उंदरासारखा खातय बघ आता. चला मित्रांनो, मस्तच आम्ही एन्जॉय केला दोघंही. आणि आता आलो घरी, पाणी गरम करत ठेवलंय, फ्रेश होतो आणि आराम करतो. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल नक्कीच तर आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब नक्कीच करा. चला भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.